5 जून जागतिक पर्यावरण दिन आज आपण वृक्षारोपण करून या कॉलनीमध्ये साजरा करतो. खरं एवढीच जबाबदारी आहे का आपली? तर नाही. जेवढे आता आपण सगळे जमलेलो आहे, त्यांनी त्याचं संगोपन केलं पाहिजे. म्हणजे संगोपन फार महत्वाचं आहे. झाडं सगळी लावतात, करतात, पण पर्यावरणाचा जर समतोल आपल्याला राखायचा असेल, कारण आता सध्या परिस्थिती तुम्ही पाहताय की वृक्षतोड झाल्यामुळं जे सुधारित शहराची सुशोभीकरण करण्याच्या निमित्ताने आपण झाडं तोडतोय, असंख्य झाडं तोडली जात आहेत, लावताना मात्र कमी प्रमाणात लावली जात आहेत, त्यातही पुन्हा त्याचं रक्षणही कमी प्रमाणात होत आहे. तर तो समतोलपणा राखण्यासाठी आजचा 5 जून हा एकच दिवस साजरा न करता आजपासून रोज आपण पर्यावरण दिन साजरा करूया. आणि ज्येष्ठांनी म्हणजे नागरिकांनी जास्त विशेषतः याकडे लक्ष घातलं पाहिजे. तरुणांचं कसं आहे, ते प्रगतीच्या दृष्टीने म्हणा किंवा त्याच्या व्यवसायात उभं राहण्याच्या दृष्टीने तो व्यापलेला असेल, पण ज्येष्ठ नागरिकांनी थोडं लक्ष घालावं आणि रोज आपापल्या वाढदिवसाच्या निमित्ताने काही ना काहीतरी कार्यक्रमाच्या निमित्ताने लग्न कार्य मुंज जरी असेल तरी भेट वस्तू देताना आपण फळांची झाडं आपल्याच परिसरातल्या लोकांना द्यावीत, बंगल्याच्या समोर द्यावीत. त्याला म्हणावं की हे झाड घे बाबा, लाव, मी तुझ्याकडे 10 फुटाचं झाड उंच करून दिलंय, तू फक्त 2-3 वर्ष सांभाळ त्याला, जी फळं येतील ती तूच घे. हे ज्यावेळेस आपण त्याला म्हणू आणि जबाबदारी टाकू तेव्हा खऱ्या अर्थानं पर्यावरणाची संख्या आपली समतोल राहील आणि सर्वांनी याची काळजी घ्यावी एवढं.